Today we are going to play one more interesting game, and the name of the game is Very good. बुद्धीला चालना देणारा खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game? Okay. आता पहा तुमच्या समोर काय आहे. हा आहे मासा, मछली है की नाही? इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? फिश. फिश. हिंदीत मछली म्हणतात, मराठीत मासा. आता हा जो मासा आहे, काय हा? बरोबर. याच्यापासून तुम्हाला बनवायचे आहेत 8 त्रिकोण. किती किती बनवणार? कोणत्या पण 3 स्टिक हलवायच्या आणि 8 त्रिकोण बनवायचे. समजला गेम? ओके. परी बेटा रेडी? ओके, परीपासूनच स्टार्ट करूया मग आपण. परी स्टार्ट बेटा. 3 स्टिक हलवायच्या आणि काय करायचा? 8 त्रिकोण. Ready, start. Okay, first chance हा Pari, second chance and last chance. Pari किती झाले त्रिकोण मोज बेटा.
2.
2. कोणते 2 दाखव.
1, 2.
Very good. 2 त्रिकोण झाले, पण आपल्याला किती पाहिजेत परी?
8.
8. पण तू छान प्रयत्न केला बाळा. पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया कार्तिकीला जमतंय का आता. फर्स्ट चान्स हा. ओके, कुठे ठेवते Kartiki? Okay, second chance. Okay, and last chance. Okay, मोज आता कार्तिकी किती झालेत?
1, 2, 3.
3 त्रिकोण झालेत, पण आपल्याला किती पाहिजेत कार्तिकी?
8.
8. पण छान प्रयत्न केला आणि थोडासा वेगळा पण विचार केला तिने. व्हेरी गुड हा कार्तिकी. पुन्हा आहे तसंच ठेव. सरस्वती बेटा रेडी? Okay, start. बघूया आता सरस्वतीला जमतंय का. फर्स्ट चान्स हा Saraswati, second chance and last chance. Okay, किती झाले ग त्रिकोण? 2 झाले. कोणते कोणते दाखव.
1, 2.
Very good. बघा तुम्हाला सगळ्यांना ना त्रिकोण चौकोन पटकन आता ओळखायला यायला लागले हे ना. पण आपल्याला किती पाहिजेत बाळा?
8.
8 त्रिकोण पाहिजेत. पण तू छान प्रयत्न केला बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. प्रणव बाळा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. 3 स्टिक हलवायच्या आणि 8 त्रिकोण तयार करायच्या प्रणव.
किती विचार करतोय Pranav. Okay, first chance, second chance and last chance. हा आता प्रणव पुन्हा तिथंच ठेवायची का ती स्टिक? Okay, last chance. बघा आता इकडे बघा, त्याने एकच त्रिकोण बनवला, हे तर सगळे इनकम्प्लीट आहेत. काय झालं प्रणव, झाले का 8 त्रिकोण? नाही, ठीक आहे, काही हरकत नाही बाळा, आहे तसंच ठेवा. सुंदरम रेडी बेटा?
हो.
ओके स्टार्ट. बघूया आता सुंदरमला जमतंय का. फर्स्ट चान्स हा सुंदरम. कुठे ठेवणार? सेकंड पण स्टिक घेतली, थर्ड पण कुठे ठेवायची? Okay, first chance, second chance and last chance. हा लास्ट. पुन्हा आहे तसंच ठेवलं त्याने. <laughs> अरे सुंदरम, किती बनवायचे ते बाळा? 8. मग याच्यापासून बनत होते का? यांनी फक्त 2च बनतात त्रिकोण, आपल्याला किती बनवायचे? 8. बरं ठीक आहे, चल काय हरकत नाही बाळा. आर्यन बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. ओके फर्स्ट चान्स हा Aryan. Okay, second chance and last chance Aryan. Okay, आता किती झालेत मोजूया आर्यनचे. 1 2 आहे का ना, 2 त्रिकोण झालेत आणि हा जर मोठा पकडला तर 3 त्रिकोण झालेले आहेत. पण आर्यन आपल्याला किती हवेत बेटा?
8.
8 झाले का मग? 8 नाही, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेवा. समृद्धी बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. फर्स्ट चान्स, बघ कुठे ठेवायची. Okay, second chance and last chance. आता बघ किती त्रिकोण झालेत.
थोडंसं.
हां, जोडलं तर काय होईल? 2च त्रिकोण तयार झालेत, हा एक आणि हा एक. आपल्याला किती पाहिजे समृद्धी?
8.
झालेत का मग?
नाही.
नाही, ठीक आहे, पण छान प्रयत्न केला तू. हा, पुन्हा आहे तसंच ठेव. ओके स्टार्ट बेटा. Okay first chance, second stick पण तिने हलवलेली आहे. Okay, and one more chance left. हा, you can do it. Try try but don't cry. आहे की नाही? जो प्रयत्न करतो तोच यशस्वी होतो. ओके, एकच त्रिकोण तयार झालेला आहे. इथे स्टिक ठेवून काय आईस्क्रीम तयार करायची होती का किरण? नाही ना? किती बनवायचे होते त्रिकोण?
4.
4 का 8?
8.
8. हां ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready? Okay start. First chance, okay, second chance And third chance, last chance. हां समर्थ, बघ कुठे ठेवायची स्टिक. ओके, त्याने तिथे जॉईंट केलेली आहे. आणि किती त्रिकोण झालेले आहेत मोज आता तू.
1, 2,
3 त्रिकोण झालेले आहेत. चला, आणि हा मोठा जर मोजला तर 4. चला, मॅक्झिमम त्यांनी 4 बनवलेले आहेत त्रिकोण समर्थ. पण आपल्याला किती बनवायचे आहेत बेटा?
8,
8 झाले का मग? ठीक आहे, बट वेल ट्राय हा बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव आता. श्रीषा रेडी बेटा? Okay, start. Okay, first chance, second and last chance. Okay, आता मोज बरं श्रीषा, किती झाले तुझे?
1 आणि 2,
2. आपल्याला किती हवेत?
8.
बट वेल ट्राय हा. पुन्हा आहे तसं ठेव. आता आलेली आहे श्रावणी, बघूया तिला जमतंय का. श्रावणी चला स्टार्ट बेटा. First chance, okay, second chance and last chance. Okay, count कर आता किती झालेत बघ बरं त्रिकोण.
1, 2, 3.
3. पण इकडे ही स्टिक इथे जॉईंट आहे का? नाही. मग हा त्रिकोण धरता येईल का आपल्याला? नाही. हा सगळ्यात मोठा एक त्रिकोण होईल आणि हा एक पकडला तर 2. ठीक आहे, इकडचा हा तिसरा आणि हा पण नाही होऊ शकत, आहे की नाही? इथे स्टिक अटॅच नाही आहे. ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा. आपल्याला किती हवे होते? 8. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेवा. श्रीराज बेटा रेडी? Okay, start. 3 chance आहेत तुला 8 त्रिकोण बनवण्यासाठी. Okay, first chance, second and last chance. Okay, आता बघा त्याने किती त्रिकोण बनवलेले आहेत. इकडे हा एक त्रिकोण झालेला आहे आणि हा तर त्रिकोणच वाटत नाही आहे की नाही? सगळ्या स्टिक्स वेगवेगळ्या आहेत. ठीक आहे. हा श्रीराज, एकच त्रिकोण नव्हता बनवायचा आपल्याला. आपल्याला किती बनायचे ते? 8. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. भार्गवी बेटा चल रेडी? Okay, start. बघूया आता भार्गवीला जमतंय का. फर्स्ट चान्स भार्गवी. हा, second and last chance. Bhargavi काय केलंय तुम्ही? एक तरी त्रिकोण बांधलाय का भार्गवी?
नाही टीचर, मला असं करायचं होतं, 8 वजा 0 असं करायचं होतं.
नाही. 8 वजा 0 मग 8 का? आज तुला करायचं होतं का? अच्छा, पण मला त्रिकोण हवेत भार्गवी, त्रिकोण, बरोबर की नाही? ठीक आहे, चल पुन्हा आहे तसंच ठेव. चला, तिने थोडं वेगळा विचार केला होता, काही हरकत नाही. स्वानंदी बेटा रेडी? Okay, start. चला, पहिला चान्स आहे हा. Okay, first, second and last chance हा स्वानंदी. स्वानंदी किती झाले त्रिकोण सांग?
एक.
एकच त्रिकोण झाला. आपल्याला किती पाहिजेत?
8.
जास्तीत जास्त तरी बनवायचे ना स्वानंदी. मी कमीत कमी नाही सांगितले, मी जास्तीत जास्त सांगितलेत. ठीक आहे, ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. अनन्या रेडी? ओके, चला, अनन्याला कॉन्फिडन्स आहे तिला येणार आहे म्हणून. बघूया येते का. फर्स्ट चान्स हा अनन्या. ओके, फर्स्ट चान्स नंतर second chance, okay, and last chance हा अनन्या. आता काही पण केलं तरी होणार आहेत का 8 अनन्या? पण ट्राय कर, जा दे. चल मोज आता किती झाले तुझे त्रिकोण.
1 2.
हां, 2 त्रिकोण झाले. झाले का 8? नाही, चल ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसं ठेव. चला स्वरांजली, कॉन्फिडन्स आहे तुला येईल म्हणून, बघूया. चला, तिचा आता कॉन्फिडन्स आहे. स्टार्ट बेटा. चला, first chance, okay, second chance and last chance. आता काय काय किती झालेत मोजा आता. इथे बघा एक दिसतोय मला त्रिकोण, हा तर काय वाटत नाही, हा छोटा एक 2, इथे एक 3 आणि हा एक 4, आणि मोठा पकडला तर 5. किती पाहिजेत पण आपल्याला स्वरा?
8.
8. ठीक आहे, बट वेल ट्राय हा, सगळ्यात जास्त तू बनवलेत आत्तापर्यंत. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, क्लासची मॉनिटर वीरू आलेली आहे, बघू तिला जमतंय का. स्टार्ट बेटा. 3 स्टिक हलवायच्या आणि काय बनवायचे? 8 त्रिकोण. Okay, first chance. Oh my god, ही थोडी वाटती मला उत्तराच्या जवळ. Second chance, okay, and last chance. Oh my god, पुन्हा स्टिक व्यवस्थित फक्त हल्ली मला वाटतं एवढी फक्त. हां, ओके, ही बघ, ही तर थोडंसं हल्ले आता, इकडचं केलं की इकडचं हल्लं. ठीक आहे, ओके, परफेक्शनमध्ये ठेव फक्त वीरू, बाकी बरोबर आहे.
ही स्टिक बघ, ही ही वरची. ओके, परफेक्ट. आता परफेक्ट ठेवलेला आहे. चला आता वीरू, मला तू सांगणार आहेस 8 त्रिकोण मी सांगितलेले. दाखव कुठं 8 आहेत आता याच्यात.
इथं एक दिसतो टीचर. आणि इथं असं जॉईन केलं तर 1, 2, 3, 4, 5 आणि 6, खालचा एक मोठा 7 आणि वरचा एक 8.
हां, 2, हां, 2, 3, 6, बरोबर. हां, Very good, congratulations and excellent. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी. एकदम परफेक्ट खेळी वीरलिंगमा. बघा परत एकदा इथे बघा खाली 1 2 3 4 5 6 आणि हा मोठा एक 7 आणि खालचा एक 8. परफेक्ट 8 ट्रँगल्स तू बनवले. Very good. Winner of the game is very good बेटा.